कामोठे येथे शिवसेना कामोठे शहर प्रमुख सुनीलभाऊ गवारी यांच्या माध्यमातून जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आयोजित करण्यात आले होते. यावेळी अधिक मान्यवर मोठ्या संख्येने व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध शहरामध्ये विकास कामाचा झंझावत करणारे सुनीलभाऊ गवारी यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश करून कामोठे शहराचा विकास केले आहे, परंतु जनतेसाठी मदतीचा हात पुढे केले आहेत. जागतिक महिला दिनानिमित्त सुनीलभाऊ गवारी यांनी सांगितले.
या रशी असं पकडून आम्हा दोघांना आपल्याला फास द्यायचा आहे.
आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. माझ्या गावातील महिलांसाठी कार्यक्रम हा प्रथमच झालेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये सर्वही जास्तीत जास्त उपस्थिती दाखवून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो.
अं, गळ्यात
आणि येत्या कामोठ्यामध्ये जेव्हापासून मी शिवसेनेत नाहीच तर याच्या अगोदरपासून माझ्या कामाचा धडाका होताच, परंतु शिवसेना पक्ष आल्यापासून माझे सर्व वरिष्ठ, माझे पूर्ण नेते मंडळी हे माझे कार्याची दखल घेत असल्यामुळे कामोठ्यामध्ये जी जी अडचण काही येईल त्यासाठी मी सदैव प्रयत्न करत राहतो आणि त्या प्रयत्नांना कसा यश येईल यासाठी माझे वरिष्ठ मला मदत करतात.
जेवढ्या जिंकलेल्या आहेत ना त्यांची नावं आम्ही घेऊ बरोबर. आमच्याकडे नोंदवलेले आहेत, त्यांना सगळ्यांना खेळायला भेटेल. दहा जणी आल्या, दहा जणी आल्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा कसे आल्या? एक बरोबर वन.
गावातील ज्येष्ठ नागरिक यांनी माझ्या गावासाठी कितीतरी आंदोलने, कितीतरी मोर्चे याचा सहभाग करून गावाचा विकास केला आहे.
मग घ्या काय करशील मस्त.
त्यामुळे काही गोष्टीत फक्त महिलांचाच अ, अ, महिलांचाच विचार न करता माझ्या ज्येष्ठ नागरिकांचा पण विचार करून त्यांच्यासाठी मी सत्कार सोहळा ठेवला आणि त्याही सर्वही उपस्थित दाखवून याही कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचंसुद्धा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
थ्री टू वन स्टार्ट. तळ्यात बाबा खड्डा पडला. मळ्यात कॉप्या करू नका, इनी मारेल तर मी पण मारेन असं नका. तळ्यात एकदा पाय ठेव.
तसं बघायला गेलं बक्षीस म्हणून या महिला आलेल्या नाही आहेत.
हो असं होते अजिबात
एक सुनील भाऊंचं प्रेम आणि सुनील भाऊंची आपुलकी बघण्यासाठी आणि त्यांच्यासाठी कार्यक्रम आगले वेगळे कार्यक्रम त्यांचं प्रत्येकाला माहीत आहे.
येस ओके परफेक्ट.
सुनील भाऊंचे कार्यक्रम हे आगले वेगळेच असतात, त्यामुळे भूमी कन्या कामोठे गाव मर्यादित मी हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
चला चला या पुढे.
असा कार्यक्रम ठेवताना प्रत्येक पक्ष न पाहता एक कामोठकर म्हणून मी हा विचार केला आहे आणि हा विचार करताना प्रत्येक पक्षाचा कोणीही पदाधिकारी असेल तो दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करेल, परंतु काही गोष्टीचा विचार न करता मी माझ्या कामोठ्यातील महिलांसाठी हा आगला वेगळा कार्यक्रम ठेवला आहे.
हा रस्सीजवळ उभं राहायचं बरोबर. या लक्षात घ्या, समोर उतार आहे उतार. उडी मारल्यानंतर डायरेक्ट गळ्यात शिरणार नाही, म्हणून सावकाश उडी मारा. ओके, खेळाचं नाव आहे तळ्यात आणि मळ्यात. भाऊ तिकडे या. समोर लक्ष द्या इकडे, या इकडे इकडे इकडे. खेळाचं नाव आहे, इकडे बघा इकडे बघा. ओ ओ हा इकडे.
आणि या बक्षिसांचं सर्व वितरीकरण या माझ्या सर्व फ्रेंड सर्कल यांच्यामार्फत त्याही मला मदत केलेली आहे.
समोर तळ्यात, मागे मळ्यात. आऊट झालं तर डायरेक्ट नवऱ्याच्या गळ्यात.